महाराष्ट्र शासनानं विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक आणलंय. हे विधेयक जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणार आहे. आवश्यक बदल न करताच आहे त्या स्वरूपात या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झालं तर अनागोंदी माजण्याची शक्यता आहे. न्याय प्रक्रियेत निपक्षता राहणार नाही. त्यामुळे लोकांनी आत्तापासून आवाज उठवणं गरजेचं आहे, असं आवाहन ॲडव्होकेट रविराज बिरजे यांनी पत्रकार परिषदेत केलं.
नक्षलवाद्यांच्या वाढत्या उपद्रवाला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र शासनानं विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक आणलंय, पण त्यातील अनेक तरतुदी जाचक असल्याचा आरोप ॲडव्होकेट रविराज बिरजे आणि भारती पोवार यांनी पत्रकार परिषदेत केला. या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झालं तर सरकारी आणि न्यायालयीन यंत्रणेमध्ये अनागोंदी माजण्याची शक्यता आहे. हे विधेयक भारतीय संविधानाचं थेट उल्लंघन करतं. व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नैसर्गिक न्यायाचं तत्व या विधेयकामुळे धोक्यात येणार आहे. कारण न सांगता सरकार कोणत्याही संघटनेला बेकायदेशीर ठरवू शकतं. त्यामागची कारणं जाहीर करण्याची सरकारला गरज नाही. शिवाय निपक्ष सुनावणीत अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. तर पोलीस ठाण्यात एखादा गुन्हा नोंदवण्यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची लेखी परवानगी लागेल. त्यामुळं सामान्य जनतेला गुन्हा दाखल करणं अशक्य होणार आहे. गुन्ह्याचं स्वरूप न पाहता सर्व गुन्ह्यात अटक केली जाईल आणि ते अजामीनपात्र असतील. त्यामुळं या विधेयकाच्या विरोधात आवाज उठवणं आणि लोकशाही रक्षणासाठी संघटित होणं गरजेचं आहे. त्यासाठी वेळप्रसंगी उच्च न्यायालयात विधेयकाविरोधात दाद मागण्यात येईल, असं ॲडव्होकेट रविराज बिरजे यांनी सांगितलं. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक जनतेच्या हक्कावर गदा आणणारं असल्यामुळं सर्व संघटना एकत्र येऊन या विधेयकाविरोधात आंदोलनाची दिशा ठरवतील, असंही बिरजे यांनी सांगितलं. यावेळी ॲडव्होकेट कार्तिक पाटील, ॲडव्होकेट सुवर्णा कांबळे उपस्थित होत्या.